सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक अकरा हजार तीनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक नऊ हजार क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला आंदरसूल. आवक तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक दोन हजार सातशे सौ चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे निफाड. आवक सात हजार सातशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्याही जिल्ह्याचा समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.